तर आज अचानक अ, ठरवून केलेला प्लॅन सक्सेस झाला. म्हणजे खरंच आपण अ, जे अचानकच प्लॅन करतो तोच सक्सेस होतो. कधीसुद्धा ठरवून केलेला प्लॅन सक्सेस होत नाही. तर सकाळचं माझं डेली रुटीन होतं ते मी आवरलं. मुलींच्या डब्यासाठी आज केले होते मेथीचे पराठे. अ, आवरले आणि मुलींना शाळेत सोडून आले. आज ती जबाबदारी माझ्याकडे होती. कधीतरी ही जबाबदारी असते माझ्याकडं. आणि त्यांना सोडले आणि जेवून घेतले. त्यानंतर मग माझ्या मावशीचा फोन आला होता की असं असं जायचं आहे आणि जाऊया का, येतीस का? तर ठीक आहे बोलले. तर त्याची सगळी तयारी मी आवरून घेतले, पटपट आवरले आणि आम्ही दोघी निघालो अ, तिकडे जाण्यासाठी, जे की अ, माझ्या मामाच्या गावी जायचं होतं. आजारी होते ते, त्यांना पाहण्यासाठी आम्ही निघालो होतो. खरं तर सुखात नाही पण दुःखात अशा वेळी जाणं गरजेचं असतं. प्रत्येक वेळी स्वार्थ पाहून अ, पाहायचा नसतो. आणि त्यांच्या आवडीचं अ, थोडेफार फ्रूट्स आणि बाहेरचे थोडे खाद्यपदार्थ आम्ही अ, घेत घेत मग आम्ही तिथे पोहोचलो. आणि अ, तर तिथे गेल्यानंतर सर्वजण बसून आम्ही थोडंफार खाल्लो. कणसे शिजवले होते आमच्या मामीनी, तर ती कणसे अ, बसून आम्ही सर्वजण खाल्लो. थोडा वेळ गप्पा मारलो, त्यांच्या चप तब्येतीची चौकशी वगैरे केली आणि मग अ, माहेरातून जशी शिद शिदोरी मिळते ना लेकीला, तर तसं त्यांनी आम्हाला अ, रानातून आलेली कणसे अ, दिली आणि तिथून आम्ही निघालो परतीच्या प्रवासाला. आणि अ, येता येताच अ, परत आम्हाला अ, गजऱ्याचा स्टॉल दिसला, जो की माझ्या मावशीला आणि मलासुद्धा पाहून मोह आवरला नाही आणि घेतला आम्ही फायनली गजरा, कारण अ, खूप दिवस झाले मी सुद्धा गजरा घातला नव्हता. तर ठीक आहे म्हटलं, तर घेतलं, कारण हौसेला मोल नसतं असं माझी मावशी म्हणते. तर ठीक आहे म्हटलं चल, तर अ, आहेच तर घेऊयात. तर घेतला आणि घातलासुद्धा. आणि त्यानंतर थोडं शॉपिंग टायमिंग होतं आमचं, लेट झाला होता, पण अ, हे घेणं पण अ, तेवढंच महत्त्वाचं होतं. मुलींसाठी थोडं फार खरेदी केली आणि तिथून आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला, जे की मला शंभूतीर्थांचं दर्शन घ्यायचं होतं. माझी खूप इच्छा होती. त्यामुळे मग मी शिवतीर्थ आणि शंभूतीर्थांचं दोन्हीसुद्धा तीर्थांचं दर्शन घेतलं. खरं तर इचलकरंजीचा अ, अभिमानास्पद अ, गोष्ट आहे की हे दोन्ही तीर्थ येथे आहेत. त्यानंतर अ, जाता जाता माझ्या मैत्रिणीला गाठ पडले, थोडेफार गप्पा मारले आणि हे होते माझे फॉलोअर्स जे की <laughs> मला बोलले की मी रोज तुमचे व्हिडिओ बघते, अ, कसा वेळ काढता आणि काय कसं मॅनेज करताय. तर अशा ह्या सगळ्या गप्पा झाल्या आमच्या. तिथून आम्ही अ, निघालो माझ्या माहेरी. अ, माझ्या भाच्याला बरं नव्हतं, तर अ, म्हटलं जाता जाता त्यालासुद्धा पाहून जाऊया. थोडा वेळ त्याच्याशी गप्पा मारल्या. हा तर हिरो मोबाईलच घेऊन बसला होता. <laughs> तर अ, तिथून आम्ही अ, निघालो कारण खूप वेळ झाला होता. आणि त्यांना टाटा बाय बाय केलं आणि आम्ही निघालो आमच्या ह्या परतीच्या प्रवासाला. खूप छान प्रवास झाला होता झाला. धावपळ पण त्या मानाने झाली, समाधान वाटलं.
पण
पण अशा वेळेला तर उपयोगी पडणं खरंच गरजेचं असतं. आणि येता येता हे भरपूर ट्रॅफिक लागलं होतं. त्यातून वाट काढत काढत आम्ही अ, फुल स्पीडने घरी आलो, कारण खूप लेट झाला. असा होता आजचा दिवस. परत भेटू परतच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.